नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आता नवीन भागांमध्ये आपण काय सुरू आहे ते बघत होतो. इकडे मात्र आता कलाचा शेवट झालेला असतो, कारण कलाचा मृत्यू या मालिकेमध्ये दाखवलेला असतो. त्यानंतर मात्र तो अपघात आता रोहिणीने घडवून आणलेला आहे हे मात्र अजूनही अद्वैतला कळालेलं नसतं, परंतु अद्वैत लवकर याच गोष्टीवर आता जवळ पोचणार आहे. तर दुसरीकडे मात्र सुकन्याला तिचं हृदय मिळालेलं असतं, त्यामुळे अद्वैतलाच भेटताच आता सुकन्याला मात्र सतत धडधड होत असते आणि अद्वैतला बघताच तिला काहीतरी वेगळी फिलिंग येते हे मात्र ती सतत तिच्या मैत्रिणीला सांगत असते. तर दुसरीकडे मात्र अद्वैत हा राहुल आणि रोहिणीचं बोलणं ऐकतो, त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांच्यावर संशय येईल का ही गोष्ट रोहिणीला सतत भीती वाटत असते. म्हणून अद्वैतला सारखी बोलत असते की मी तुला सांगते, या मुलाने तर मला फार वैताग आणलेला आहे, कसं करायचं काय करायचं मला खरंच कळत नाही आणि मुद्दामून आता ड्रामा करू लागते आणि अद्वैत समोर असं दाखवते की राहुल किती नालायक आहे म्हणून त्यांना संशय घेता येणार नाही असं वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र आता सुकन्याची एंट्री चांदेकरांच्या घरामध्ये होणार असते. तिचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालेलं असतं. ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते, तुझं त्याच्यावर प्रेम वगैरे आहे. तेव्हा ती म्हणते की असं काही तू फालतू बोलत जाऊ नको, असं काही घडणार नाहीये. आणि त्यानंतर मात्र तिची मैत्रीण तिला सतत चिडवत असते. तर दुसरीकडे मात्र आता दोघीजणी छान स्वयंपाक वगैरे बनवत असतात आणि एकमेकींशी बोलत सुद्धा असतात. तर दुसरीकडे मात्र आता त्यांच्याबद्दल जे काही निर्णय घेतलेला असतो तो मात्र आता सगळ्यांसमोर येणार असतो. तर दुसरीकडे सुकन्या ही अगदी जेवणाचं ताट वगैरे बनवते आणि त्यानंतर बाहेर येते. तर तिथे मात्र एक आजोबा झोपलेले आपल्याला बघायला मिळतात. तेव्हा ती त्यांना आवाज देते काका म्हणून आणि जेवणासाठी त्यांना उठवत असते. तेव्हा मात्र आता काका अगदीच डचकून उठतात आणि पुढे ती म्हणते, मी आहे सुकन्या, मी आहे असं म्हणून ती त्यांना जेवण वगैरे भरवते. तो तोच व्यक्ती असतो ज्याच्याकडे मात्र आता ती नंबर प्लेट असते ज्या गाडीने कलाचा अपघात झालेला असतो. त्या माणसाला जेवायला मिळालेलं नसतं, त्यामुळे तो खूप घाईघाईने जेवतो आणि सगळं काही हे सुकन्याच्या लक्षात येतं. तेव्हा मात्र आता खरं काय प्रकार आहे हे सुकन्या जाणून घेण्याचा प्रयत्न करते. अपघाताबद्दल तो व्यक्ती सतत तिला सांगत असतो, परंतु सध्या तरी सुकन्याच्या हे काहीच लक्षात येत नाही. तर दुसरीकडे मात्र आता आबासाहेब एकदा सुकन्याला बघतात की सुकन्या कोणाची तरी मदत करत आहे. त्यामुळे आता आबांच्या लक्षात येतं की ही किती चांगली मुलगी आहे. त्यामुळे आता आबा मात्र तिच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करू लागतात. तर दुसरीकडे मात्र सुकन्या पुन्हा एकदा रस्त्यामध्ये एका मुलाचा जीव वाचवताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आबांवर आता चांगलंच सुकन्याचं इम्प्रेशन पडलेलं असतं. जरी अद्वैतला सुकन्या ही आबांची नर्स म्हणून मान्य नसली तरीसुद्धा आता आबांमुळे पुन्हा एकदा अद्वैतला त्याचा निर्णय बदलावा लागतो आणि सुकन्याला मात्र घरामध्ये एंट्री द्यावी लागते. तर दुसरीकडे मात्र आता सुकन्याचा जॉब हा फिक्स झालेला असतो, त्यामुळे आता ती चांदेकरांच्या घरामध्ये येण्यासाठी निघते. परंतु अद्वैतसोबत ती घरात येताना अद्वैत तिला म्हणतो, इतक्या हळूहळू पावलं चालणार आहात का? लवकर पावलं उचला आणि चला घरामध्ये, असं तो सांगत असतो. तर दुसरीकडे मात्र आता ती पुढे जाण्याच्या आधी तुळशी वृंदावनाकडे जाते आणि तुळशी वृंदावनाकडे गेल्यानंतर मात्र तिला तिथे नमस्कार करते. तर इकडे मात्र आता अद्वैत पोलिसांकडे सुद्धा आलेला असतो आणि आपल्या बायकोचा हा कोणी अपघात केलेला आहे त्यावर मात्र तो पोलिसांवर प्रेशर टाकतो की लवकर तुम्ही त्या व्यक्तीला शोधून काढा असं मात्र बोलत असतो. तर इकडे मात्र पोलीसही त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही काळजी करू नका असं मात्र तो सांगू लागतात. परंतु आता अद्वैतला लवकरात लवकर कलाच्या अपघाताबद्दल शोध घ्यायचा असतो म्हणून तो पोलिसांवर सतत प्रेशर टाकत असतो. तर दुसरीकडे मात्र आता सुकन्याला घरी बोलवलेलं असतं, परंतु आता सुकन्या जेव्हा चांदेकरांच्या घरी पोहोचणार तेवढ्यात मात्र तुळशी वृंदावनाजवळ तिला कलाचं मंगळसूत्र दिसतं आणि घराकडे बघताच आता तिला काही जुन्या आठवणी आठवू लागतात. त्यामुळे आता घरामध्ये जातानाच ती ते मंगळसूत्र हातामध्ये घेऊन जाते. मंगळसूत्र हातामध्ये घेऊन गेल्यावर जेव्हा घरामध्ये पाऊल ठेवते तेव्हा मात्र कलाचं हृदय तिच्या शरीरामध्ये असल्यामुळे पुन्हा एकदा तिला धडधड जाणवते आणि हे काहीतरी ओळखीचं आहे असं तिला जाणवतं. त्यानंतर ती घरात जाताच अद्वैतला प्रश्न करते की तुम्हाला माहिती आहे का, हे मंगळसूत्र बाहेर मला तुळशी वृंदावनात सापडलं, हे या घरच्या लक्ष्मीचंच असेल ना, कोणाचं आहे हे मंगळसूत्र, असा प्रश्न मात्र ती अद्वैतला विचारते. त्यावर मात्र अद्वैत तिच्याकडे बघतच राहतो. घरामध्ये असलेली सरोज आणि आबा मात्र तिच्या या प्रश्नाने तिच्याकडे आश्चर्याने बघतात की आता मात्र अद्वैत त्यांना काय उत्तर देईल. तर दुसरीकडे मात्र आता रोहिणी, राहुल आणि सोबतच त्यांच्यासोबत सोहमची बायको हे तिघंजण प्लॅन करत असतात आणि तेव्हा मात्र ती घरामध्ये येते रूममध्ये आणि तुम्ही मला बोलवलं का असं विचारते. तेव्हा राहुल म्हणतो, हो तुझीच वाट बघत होतो. तुला माहिती आहे ना मम्मा मी बिनडोक आहे असं तू बोलत असतेस ना, पण तुला नाही माहिती की आमचे काय प्लॅन आहे ते, आमचं किती भारी प्लॅन आहे असं मात्र राहुल सांगत असतो. तेव्हा आता रोहिणी म्हणते, कसलं प्लॅन, काय म्हणायचं आहे तुला? तर पुढे मात्र राहुल म्हणतो की अनामिका या प्लॅनिंगचा खूप मोठा भाग असणार आहे, यापुढे घरातली सगळी बाजू ही सांभाळणार आहे आणि बाहेरची आपण, असं मात्र त्यांचा प्लॅन ठरतो. आणि ते तिघही एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन आपली कशी टीम आहे हे एकमेकांना दाखवत असतात. तर दुसरीकडे अद्वैतला फार दुःख झालेलं असतं, कारण सतत त्याला कलाची आठवण येते आणि कधी कळणार आहे मला या सगळ्यामध्ये कोण आहे? मला तोपर्यंत शांत नाही बसवणार, असं मात्र तो बोलत असतो. तुला दिलेलं प्रॉमिस मी पुरं करू शकणार नाही का? मी कधीच ते मोडणार नाही, असं तो स्वतःशी म्हणत असतो. तर इतक्यात मात्र त्याला इतकं रडू येत असतं, कलाची आठवण येत असती, कलाला दिलेलं प्रॉमिस विसरायचं नाही असं तो मनाशी ठरवत असतो. परंतु आपल्या मनातलं दुःख हे तो घरातल्यांसमोर कोणालाही सांगत नाही आणि सतत एकटा पडलेला असतो. त्यामुळे बाहेर कारजवळ उभा राहून तो आपलं दुःख हे सगळं व्यक्त करत असतो. परंतु घरातल्या कोणालाही त्या गोष्टीची अगदी तो भनकसुद्धा लागू देत नाही. परंतु कलाच्या आठवणीमध्ये तो पूर्णपणे बुडालेला असतो. त्याचबरोबर मात्र कलाच्या जागेवर तो तिच्या माहेरच्यांची सुद्धा काळजी घेताना आपल्याला दाखवलेलं आहे. संगीताला फोन करून मी आहे असं सांगत आता तुमचं सगळं काही जबाबदारी माझ्यावर आहे, कला जरी नसली तरी मी कलाची जबाबदारी पार पाडणार आहे असं म्हणत तो संगीताकडे अगदी सगळं किराणा सामानापासून सगळं काही पाठवत असतो आणि सगळी मदतही करत असतो. तर दुसरीकडे मात्र आता राहुल, रोहिणी हे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा मात्र त्यांच्या बोलण्यामधनं लक्षात येतं की त्यांचे प्लॅन अजून सुरूच आहे, की अद्वैतला आता संपवायचं आहे, त्यामुळे सगळा प्रश्नच मिटून जाईल. त्यामुळे आता अद्वैतला ते संपवण्याचा विचार करत असतात. तर दुसरीकडे मात्र आता राहुल आणि रोहिणीचे हे प्लॅन सुरू असतात. तेवढ्यातच आता आबांच्या तब्येतीबद्दल अद्वैत चौकशी करायला येतो तेव्हा आबा सांगू लागतात की मी ठीक आहे आता, परंतु आता आबांसाठी लवकरात लवकर नर्स घरामध्ये आलेली आहे, तिचं काम सुरू व्हायला पाहिजे असं मात्र त्यांचं बोलणं सुरू असतं. इकडे अद्वैत आणि आजोबा जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तिथे सरोज पण असते, कारण अद्वैतला जेवढी काळजी आबांची असते तेवढीच आता कला जागेवर नसल्यामुळे सरोजला पण करावी लागते, कारण कला नसते. त्यामुळे आता सरोज आबांना म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही आहे. पुढे आबा म्हणतात की पण तू आज इथे बसली माझी काळजी घ्यायला, पण तुला असं रोज जमणार आहे का? त्यामुळे आता अद्वैत म्हणतो त्यासाठीच आपण नर्स ठेवले आहे ना, ठेवायचा विचार केला आहे ना. तर ते बाबा म्हणतात माझी काळजी घेणारी तर खरं तर गेली. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा कलाची आठवण काढली जाते आणि कला कशी होती याबद्दल सगळेजण बोलत असतात. त्यावर मात्र आता आबा पुन्हा एकदा दुःखी होतात आणि अद्वैत मात्र लवकरात लवकर नर्स अपॉइंट करायची बोलतात. तेव्हा मात्र आबा सांगतात की मी आज ज्या मुलीला पाहिलं ती मुलगी मला हवी आहे, कारण त्या मुलीवर माझा विश्वास आहे, ती मुलगी छान आहे, ती सगळं करू शकेल असं मात्र आबा खात्रीने सांगतात. आणि आबांच्या इच्छेला आता टाळता येत नाही आणि अद्वैतला मात्र तिला नोकरी द्यावीच लागते. तर दुसरीकडे मात्र सुकन्या घरी आलेली असते आणि जेव्हा ती मंगळसूत्र घेऊन घरामध्ये येते तेव्हा मात्र ती अद्वैतला जाब विचारू लागते की हे मंगळसूत्र तुळशीमध्ये सापडलं, तर या घरच्या लक्ष्मीचंच असेल ना, तर कुणाचं आहे हे मंगळसूत्र? तर या प्रश्नांचं आता अद्वैत काय उत्तर देणार आहे हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु आता ही मालिका लवकरच आता कलाच्या जाण्यामुळे प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे हे मात्र अगदी खरं आहे आणि ही बातमीही खरी आहे. 15 डिसेंबरपासनं एक नवीन मालिका वचन दिले तू मला ही आपल्याला 9:30 वाजता बघायला मिळणार आहे. त्या मालिकेला सुरू होण्याआधी आपल्याला आता laxmichya paulani या मालिकेचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर प्रेक्षक या मालिकेला नक्कीच मिस करणार आहे, परंतु कलाच्या जाण्याने अगदीच प्रेक्षक आधीच नाराज झालेले होते. त्यामुळे 12 डिसेंबरला आपण या मालिकेचा शेवटचा भाग बघणार आहोत. तर तुम्ही ही मालिका नक्कीच मिस करणार का? का मालिका तुम्हाला अजूनही पुढे बघण्यामध्ये रस आहे की कला गेल्यापासून तुम्हाला ही मालिका बघण्यामध्ये अजिबात रस नाही? तर तुम्ही या मालिकेला मिस करणार का? मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.